नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा रवी ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आम्ही चाललो आता वरती रानामध्ये, काजू झालेत की नाही बघायला. सोबत मनीष पण आहे, रोहित पण आहे. तर बघूया, काजूचा सीझन चालू आहे, काजू भेटतात की नाही, लागलेत की नाही. मागे आलो तेव्हा घेऊन गेलेलो थोडेफार, पण ब्लॉग बनवला नव्हता. ह्या टायमाला बोललो चला ब्लॉग बनवूया आणि काजू पण थोडे भेटतील, झाले असतील. आणि काजू लेट लागलेत, शिमगा पण होऊन गेला, नाहीतर शिमग्यामध्ये गावी आलो की काजू खायला भेटतात. तर चला बघूया झालेत की नाही काजू. चला काजूच्या बानात सुपाऱ्या सर्व भुंड्या झाल्या.
बी असली पाहिजे
हो.
दररोज काजूच दाखवत आहे.
<laughs> काजू आले तर नाही.
आंब्याच्या झाडावर काजू.
रातकिड्यांचा आवाज बघ नुसता कर.
तो अजून झोपलाय असा.
कोण
बाहेर लागलाय का ते?
बारवाला दुसरा होता,
सचिन आहे का ते? सचिन अजून आलाच नाही. तो पण झोपलाय.
सचिन पण झोपला आहे. दमले सगळे हालत नाचून नाचून. करवंद पण झालेत, पण अजून पिकायला सुरुवात नाही झाली. करवंद अजून कच्चे आहेत. हो, अजून कच्चेच आहेत करवंद.
हॅलो.
हे बघा, आत्ता कुठे काजू लागतायत एक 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 एक. आणि पहिल्यासारखे काजू लागत पण नाही. कोरोना येऊन गेल्यापासून झाडांना पण मरी आली, काजू पहिल्यासारखे लागतच नाही अजिबात. केलटेत इकडे पहिली पूर्ण शेती होती, आता कोण शेती करत नाही, तो पूर्ण ओसाड पडून गेलाय. आणि आम्ही तिकडेच काजू लावले तिकडे आपले, तुम्ही पहिले पण ब्लॉग बघितले असणार आपले काजू लावतानाचे वगैरे. तर आता गेल्या वर्षीचे काजू इकडे खालच्या भागात आहेत आणि बाकीचे सगळे वरती मोठे मोठेवाले त्याच्या आदलीचे वरती आहेत. ते हे गेल्या वर्षीचे काजू आहेत. मोहर तर आलेला मार्चमध्ये आलो तेव्हा बघायला, आता माझ्यामते करपून गेला असेल, कारण की ऊनच एवढा आहे तर मोहर करपून गेला आहे छोट्या काजूंवरचं. नाही प्रत्येक काजूवरती मोहर आलेला. सगळे काजू जगलेत, चांगले झालेत. आणि इकडे वरती आहेत ते आधी लावलेले काजू आहेत. चला बघूया भेटतात की नाही काजू. ओले काजू, ओल्या काजूंची भाजी पण खूप छान लागते. इकडे मोहर आहे काजूंवरती, म्हणजे काजू लागू शकते पाऊस वगैरे नाही पडला तर. इकडे बांध बांध आहेत सर्व, दम लागतो पटकन चढताना उतरताना. हो, इथे एक काजू लागला ह्या काजूवरती. आई परवा येऊन घेऊन गेले काजू, त्याच्यामुळे कमी असतील आणि अजून व्यवस्थित लागलेच नाही काजू. हे बघा, आता इकडे आत्ता मोहर येते, हे बघा इकडे आत्ता मोहर येतोय, म्हणजे काजू केव्हा लागणार, अजून टाइम आहे. हे बघा कोवळा मोहर आहे अजून. इकडे पण काजू लागलेत 2-4, चांगले झालेत.
हा 2 वर्ष आधीच आहे. हे बघा इकडे लागलेला आहे, घेऊन गेले, बोंड ठेवलंय मोठा काजूचा. हे बघा ह्या मोठ्या काजूवरती पण आता मोहर येतोय. हे बघा ह्या काजूवरती काजू जास्त लागलेले, आता कुठे एक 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 आहे हाईटवरती. हे बघ इकडे ह्या काजूवरती गेले 2 वर्ष खूप काजू लागतायत भरभरून. हे बघा मस्त काजू झाले. हा हायटेड आहे ना तो, ह्याच्यावरती बघ गेल्या वर्षी पण मस्त लागलेले, ह्या वर्षी पण लागलेत. अजून एका दुसऱ्या वर्षी पूर्ण मोठे जर हाईट वाढली काजूची छान काजू लागतील ते. हे बघा खाली बोंड टाकलेले आहेत काजूचे, तर काजू लागलेले ह्या काजूवरती चांगले. अजून काजू आहेत हे बघा, सगळे तयार झालेले आहेत बिया, हे पूर्ण तयार झालेले आहेत. हे बोंड मोठं झालं की ते तयार होऊन जातात, खाण्यायोग्य काजू होऊन जातो तो. आणि इकडे पण काजू जवळजवळ आपले 150 काजू आहेत हे पूर्ण ह्या आपल्या पट्ट्यामध्ये. ह्या काजूवरती पण ह्या वर्षी फर्स्ट टाइम झाले काजू, घेऊन गेली आई. हे पूर्ण इकडे खाली काजूचीच बाग आहे आपली. इकडचे सगळे काजू मोठे आहेत त्याच्यामुळे. हा ते बघ खाली बोंड टाकलेत तिने, काजू काढून घेऊन जाऊन. ह्याच्यावरती गेल्या वर्षी पण झालेले ना, ह्याची हाईट खूप वरती गेले, हे वरती वरती लागलेत. हे बघा इकडे ह्याच्यावरती काजू लागलाय. बघूया पडतो का हळवून, चिकट आहे तो.
तो मोठा आहे बघ, पडला. <laughs>
बाजूला
फर्स्ट विकेट गो डाऊन. दाखव दाखव आपल्या प्रेक्षकांना पण बघू दे कोकणचा मेवा.
भरपूर होते का आहे, भरपूर होते.
ते बोंड ठेवले तो.
ते बोंडच ठेवलं नाही, फक्त हातात दिले. दाखवायला ठेवलं ते काजू हातात.
हा काजू गेल्या वर्षीपासून खूप चांगले काजू देतो आपल्याला. आता एकाच वर्ष अजून मग खूप चांगलं पीक लागेल.
हे हरदा बघ,
आणि इकडचे काजू अजून लागायला चालू नाही झालेत. तर इथे मध्ये एक चालू आहे, त्यामध्ये मोहर लागला त्याला.
हे गावचे आहेत ना असं घरीच आहेत.
लागेल काटे लागेल.
इधर भी आया है.
अरे ह्याच्यावरती पण लागलेत.
मग ह्याच्यावरती लागलेले
आणि तिकडे पण आईने बोंड ठेवलेत काजू घेऊन. ह्याची टपोरी बी आहे रे.
ते सोमवारी दाखवायला ठेवला ना त्यामुळे.
हे बघ
बी मोठे आहे
काजू मोठा आहे ह्याचा. हा अजून खूप हायटेड गेला असता, कारण की इथून मधून फान तुटली आणि ह्याच्या डबल ती झाली असती.
तरी पण देत आहे काजू.
आणि याचा काजू बघणार ना तुम्ही किती मोठा आहे बघा, खूप मोठा काजू आहे. वेंगुर्ला काजू बोलतात त्याला, वेंगुर्ला 7 नंबर. हे आपण इकडे वरती आहेत ते काजू आपण गेल्या वर्षी लावतो, व्हिडिओमध्ये बघितलं असणार. सर्व छोट्या काजूवरती मोहर आलेत. हे बघा सर्व काजूंवरती ह्या वर्षी मोहर आलेला, पण ते ऊन जास्त असल्यामुळे करपून जातं ते सगळं.
ते बघ, तो काजू सापच गेला होता, पण गेला होता.
हा छोट्या छोट्या काजूंवरती मोहर आलाय. प्रत्येक काजूवरती तुम्हाला मोहर दिसेल. म्हणजे अजून 1-2 वर्ष गेली ना, ह्याला पानं नाहीत पण मोहर आहे. गेल्या वर्षी लावलेल्या प्रत्येक काजूवरती मोहर आलाय. हे बघा इकडे पण, पण हे करपून जाईल, काजू लागणार नाही जास्त. हा काजू खूप मोठा झाला असता आणि ह्याची फान तुटली गेली, पण त्याला खालून फांद्या फुटल्या आता. ह्या काजूवरती पण मोहर आहे.
हा पूर्ण एरिया काजू लावलेत आपण. अजून ह्या वर्षी थोडे मोठे काजू लावायचे विचार चालू आहे. हे पूर्ण काजूची बाग बनवली आम्ही गेल्या 5 वर्षामध्ये. खाली पण आहे तिकडे त्या साईडला, जेव्हा आपण एंट्री केली ना तिकडे खाली पण खूप काजू आहेत. इकडे गुरं वगैरे शिरले ना का पूर्ण झाडांची वाट लावून टाकतात तोडून वगैरे. एवढी मेहनत केलेली असते ते वाया जाते. इकडे आपल्या सगळीकडे काजू आहेत. अजून छोटे रोपं असल्यामुळे तेवढा पीक नाही आहेत, पण एकदा का मोठी झाली तर मग त्या मेहनतीचं फळ नक्की आपल्याला भेटेल. कारण इकडे सगळे पहिले शेती होती, आता ही शेती कोण करत नाही, पूर्ण ओसाडच असते.
चालू असेल काय तो
इकडे पूर्ण सगळीकडे भात शेती होती.
प्रगती आली काय?
इकडे पण आपले काजू आहेत सर्व.
वाटलं की गाडी घेऊन चाललाय बत्तीस झाली.
तर काजू आपण काढलेले नाहीत, कारण की आई काल आलेली तर काल काजू का घेऊन गेले. ते हे थोडेफार आहेत तर ते राहू देत, नंतर येऊन घेऊन जाते येतील एकदम. कारण 2-4 घेऊन जाण्यात काय अर्थ नाही. आता नेक्स्ट टाईम आलं तर थोडेफार भाजी पुरते तरी होऊन जाते, कारण की एक दिवसात पटकन तयार नाही होणार ते. हो, ह्याच्यावरती आहेत भाजी होईल, एका टायमाची भाजी होईल तेवढे काजू तर लागलेलेच आहेत, तर ते आत्ता काढून फायदा नाही, नेक्स्ट टाईम घेऊन जाता येईल ते. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे आपला ब्लॉग हा इथेच संपवतोय. आमची काजूची बाग कशी वाटली ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आम्हाला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
त्याला खत टाकायला यावरती.
खत लागेल यावर्षी,
माती वरती कधी खत टाकूया.
माती खेचून खत टाकून देऊ यावर्षी.
हॅलो, आली का ती?